नमस्कार, मी सुहासिनी. आज आपण Suhasini's Kitchenमध्ये हे सुंदर गुलाबाच्या फुलांसारखे दिसणारे चिरोटे करत आहोत. दिवाळीच्या फराळाच्या ताटाची शोभा वाढवणारे हे चिरोटे करायला अगदी सोपे आहेत. फक्त वेळ देऊन निगुतीने करायचे. एक दोन वेळा करून पाहिले ना की मग ते सहज जमतात. पारंपरिक पद्धतीने खुसखुशीत आणि थोडेसे कुरकुरीत असे हे चिरोटे कसे करायचे ते पाहूया. इथे मी पाव किलो मैदा घेतला, त्यात चिमूटभर मीठ आणि नखभर बेकिंग सोडा घातला. तो पिठामध्ये मिक्स करून घेतलाय. या पिठात मोहन घालण्यासाठी दोन चमचे तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलं, ते घातलं. आता हे तूप आपल्याला पिठाला चांगलं चोळून लावायचं आहे, पण तूप गरम आहे म्हणून थोडं चमच्याने मिक्स करतोय, पण हात लावण्या इतपत थंड झालं मैद्याला हे तूप चांगलं चोळून लावायचं आहे. तीन ते चार मिनिटं पीठ हातावर घासून तूप आणि मैदा चांगला एकजीव करायचा आहे. हे पहा, असं हातावर घासायचं आहे म्हणजे ते चांगलं मिक्स होतं. आणि हे चांगलं तीन ते चार मिनिटं करायचं आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी नॉर्मल टेम्परेचरचं म्हणजे रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आहे. थोडं कोमट किंवा थंड असं काही नाही, साधं पाणी घ्यायचं आहे आणि पीठ मळायचं आहे. छान मळून अगदी सॉफ्ट डव तयार करून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झालं की दहा मिनिटं हे पीठ आपल्याला बाजूला झाकून ठेवायचं. दहा मिनिटानंतर या पिठाचे दोन भाग करायचे. इथे एका भागामध्ये मी एक थेंब गुलाबी रंगाचा घातलाय. हा रंग घालणं ऑप्शनल आहे आणि तसंच जर तुम्हाला वाटलं तर बीटरूटचाही वापर करू शकता. रंग न वापरता सुद्धा चिरोटे छान दिसतात. तर रंग घातलेल्या पिठाचे सुद्धा आपण दोन गोळे केलेत आणि साध्या पिठाचेही दोन गोळे केलेत. तर आधी आपण एक साध्या पिठाची पोळी लाटणार आहोत. आपण नॉर्मल चपाती लाटतो ना तशीच लाटायची आहे आणि हे लाटण्यासाठी सुक्या मैद्याचा वापर करू शकतो, कारण ही चपाती आपल्याला खूप पातळ आणि जितकी मोठी होईल तेवढी करायची आहे. आता पोळपाट लहान पडायला लागला म्हणून मी प्लॅटफॉर्मवरच लाटायला घेतली आहे आणि पीठ लावून आपल्याला ही चपाती लाटणं जाईल तितकी पसरवायची आहे, म्हणजे अगदी पातळ ट्रान्सपरंट होईल अशी पातळ लाटायची आहे. लाटताना काय होतं, ही मैद्याची चपाती असल्यामुळे उचलली की परत ती आकसल्यासारखी होते. तरीसुद्धा शक्य तितकी पातळ लाटली आहे, ती ठेवून दिली. आता आपण गुलाबी रंगाचं जे पीठ आहे ना त्याचा गोळा घेतला आहे आणि त्याचीही आपल्याला अगदी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. हे पहा, जिथपर्यंत लाटणं जाईल तिथपर्यंत न्यायचं आणि शक्य तेवढी पातळ करून घ्यायची. आता आपण जी आधी लाटली होती ती सफेद पोळी घेतली आहे. इथे आपण एका वाटीमध्ये दोन टेबलस्पून तूप घेतलं आणि त्यात दोन टेबलस्पून मैदा घातला आहे. तुपामध्ये मैदा मिक्स करून साठा तयार करून घ्यायचा आहे. आणि कोणत्याही पदार्थासाठी साठा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तूप हे नेहमी घट्टच वापरायचं. हा साठा बोटाने अलगदपणे ह्या पोळीला लावून घ्यायचा आहे, कारण चमच्याने लावला तर ही पोळी फाटू शकते. आता या पोळीला साठा लावून झाला की त्यावर पण ही जी गुलाबी पोळी लाटली आहे ना ती ठेवायची. आता तीही थोडी आकसली आहे ना, पण त्याच्या कडा सगळ्या अशा व्यवस्थित जुळवून घ्यायच्या. हे पहा, आता दोन्ही पोळ्यांच्या कडा व्यवस्थित जुळवून घेतल्या की मग या वरच्या पोळीवर हा साठा लावायचा आहे आणि साठा अगदी भरपूर लावायचा आहे. साठा लावून झाला की मग आपल्याला हे असं गुंडाळून यांचा रोल करायचा आहे, पण हे जास्त दाबायचं नाही, अलगदपणे रोल करायचं आहे. हा पहा, या प्रकारे आपल्याला व्यवस्थित रोल करून घ्यायचा. आणि रोल करून झाला की एखाद्या सुरीने किंवा पिझ्झा कटरने आपल्याला याचे साईडचे दोन्ही टोकं कापून टाकायचे आहेत आणि एकसारखे आपल्याला याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. असे सगळे तुकडे करून घ्यायचे आणि नंतर मग असं असं दाबून याचे पारी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की हे जे लेयर्स असतात ना ते वेगळे वेगळे होतात. आता जे दुसरं पिठाचे दोन गोळे ठेवले होते त्याचेही आपल्याला लाटून साठा लावून नंतर असा रोल करून घ्यायचा आहे आणि हा रोलसुद्धा आपण कापून घेतो आहोत. हे पहा, असे या प्रकारे आपल्याला त्याच्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आणि आता ही एक एक लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि त्याचे चिरोटे तयार करून घ्यायचे आहेत. फार पातळही करायचे नाही आहेत आणि जाडही ठेवायचे नाही आहेत. हे बघा, अशा प्रकारे लाटले ना की तेलामध्ये घातल्यानंतर त्याचे लेयर्स चांगले मोकळे होतात. आता हे सगळं लाटून घेतले की आपण इथे तेल गरम करत ठेवलं आहे आणि तेलसुद्धा आपल्याला खूप कडकडीत तापवायचं नाही आहे. असं चांगलं तेल तापलं की गॅस एकदम कमी करायचा आणि हे चिरोटे तेलात सोडायचे. इथे मी तेल वापरलं आहे, तुम्ही साजूक तुपातही चिरोटे तळू शकता. हे चिरोटे एका वेळी तीन किंवा चारच सोडायचे आणि तेलात सोडल्यानंतर झाऱ्याने असं वरती तेल उडवायचं, म्हणजे चिरोट्यांचे लेयर पहा आपोआप सुटायला लागलेत.
आता थोडे बुडबुडे कमी झाले की हे चिरोटे परतायचे आणि दुसरी बाजूही छान तळून घ्यायची. आणि चिरोटे तळताना गॅस जराही मोठा करायचा नाही आहे. हे बाहेरून तळले जातील पण त्याच्या आतले लेयर्स जे आहेत तेही चांगले तळले गेले पाहिजेत, म्हणून असं तेल सोडून छान तळून घ्यायचे. आणि बुडबुडे पूर्णपणे बंद झाले की मग हे चिरोटे झाऱ्यामधून काढून घ्यायचे आहेत. आणि एक लक्षात ठेवायचं, चिरोटे तेलामधून काढताना सुद्धा झाऱ्यावर एक मिनिट तसेच ठेवायचे, कारण याच्यामध्ये तेल भरलेलं असतं, ते पूर्णपणे गाळून काढायचे आहेत. हे बघा, आता हे पूर्णपणे तळले गेलेले आहेत, व्यवस्थित भाजलेत गेलेत की मग हे असे जाळीवर ठेवायचे. याच्यामध्ये तेल असतं म्हणून झारा जरा वाकडा करून यातलं तेल पूर्णपणे निथळू द्यायचं, म्हणजे जराही तेलकट राहत नाहीत. आणि नंतर मग दुसरे चिरोटे सोडायचे. आणि चिरोटे सोडल्यानंतर झाऱ्याने त्यांच्यावर तेल असं उडवलं की पहा पटकन लेअर सुटायला लागतात. हे चिरोटे मंद गॅसवरच तळायचे, थोडा वेळ जास्त लागतो पण हाताच्या कौशल्याबरोबर पेशन्सची गरज असते. या प्रकारे सगळे चिरोटे तळून घ्यायचे. आणि हे हे चिरोटे थोडे थंड झाले की त्यावर पिठी साखर भुरभुरायची. गरम असताना पिठी साखर घालायची नाही, पिठी साखर विरघळेल आणि त्यामुळे चिरोटे नरम पडतील आणि मग ते जास्त दिवस टिकत नाहीत. थंड झाल्यावर साखर भुरभुरून नंतरच हे चिरोटे हवाबंद डब्यात ठेवायचे, म्हणजे महिनाभर चांगले टिकतात.